एकवीरा देवी यात्रा निर्विघ्नसाठी पोलीस प्रशासन सतर्क, पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांची माहिती. खानदेशकुल स्वामिनी एकवीरा देवीच्या यात्रेला बावीस एप्रिल पासून प्रारंभ होत आहे. यात्रा उत्सवाच्या काळात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी फ्लाइंग स्क्वॉडसह परिसरात अनेक पथके देखील तैनात करण्यात येणार आहे. यात्रोत्सवाच्या काळात महिलांनी चोरांपासून सावधान राहण्याची देखील आव्हान यावेळी पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी केले आहे. यात्रेच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी बंदोबस्ताचा आढावा घेतला. यात्रेत मोठ्या संख्येने भाविक येतात, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी मंदिर प्रशासनासह पोलीस प्रशासनातर्फे देखील खबरदारी घेतली जात आहे. यात्रा उत्सवाच्या काळात मोठ्या प्रमाणात पोलीस निरीक्षकांसह पोलीस कर्मचारी नियुक्त असतील. महिलांच्या सुरक्षेसाठी महिला पोलिसांचे पथक असेल. याशिवाय साध्या वेशातील कर्मचारी बंदोबस्तासाठी तैनात असतील. मुली, महिलांची छेड काढणे, पाकीट, बॅग चोरी करणाऱ्या विरुद्ध पोलिसांकडून कठोर कारवाई केली जाणार आहे. यात्रेच्या काळात मंदिराच्या परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात असेल, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे जिल्ह्यामध्ये एकवीस तारखेपासून एकवीरा माता देवीचा मोठी यात्रा आपल्याकडे देवपूर पोलीस स्टेशनमध्ये भरत असते. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाने मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. सर्व भाविकांना एवढंच आवाहन आहे की स्वतःच्या लहान मुलांची काळजी घेणं आवश्यक आहे. कोणी आपल्याकडून हरवणार नाही याची काळजी घेणं आवश्यक आहे. सदर भागामध्ये आम्ही फ्लाईंग स्क्वॉड्स देखील ठर ठेवलेले आहेत. आपल्याकडनं चेन स्नॅचिंग होणार नाही किंवा कुठल्या दागिन्यांची चोरी होणार नाही किंवा गहाळ होणार नाही याची सर्वतोपरी आपण जर काळजी घेतली आणि पोलीस प्रशासनाला याच्यामध्ये मदत केली तर आपण ही यात्रा अगदी चांगल्या पद्धतीने पार पाडू असा मला विश्वास आहे. धन्यवाद.